IPLच्या लीग मॅचेस संपले आहेत. आता प्लेऑफचे सामने सुरू होणार आहेत. तर कोणत्या 4 टीमा प्लेऑफमध्ये पोहोचल्या आहेत, कोण क्वालिफाय 1 सामना खेळणार आहे, कोण elimanator सामना खेळणार आहे आणि कोण फायनल खेळणार आहे, हे सर्व स्पष्ट झाले आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम फायनल जिंकेल, कोणत्या 4 टीमापैकी कोणती टीम स्ट्रॉंग आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 1 नंबरला आहे कोलकाता नाईट रायडर्स, 2 नंबरला आहे सनरायझर्स हैदराबाद, 3 नंबरला आहे राजस्थान रॉयल्स आणि 4 नंबरला आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. तर पहिला क्वालिफाय सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमांच्यामध्ये होणार आहे आणि elimanator सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना 21 मेला सुरू खेळवला जाणार आहे आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि राजस्थान रॉयल्स हा सामना 22 मे रोजी खेळवला जाणार आहे. तर पहिल्या क्वालिफाय मुकाबल्यामध्ये जी टीम जिंकेल ती टीम फायनलला जाणार आहे. हैदराबाद आणि कोलकाता यामध्ये जी टीम जिंकेल ती टीम डायरेक्ट फायनलला जाणार आहे आणि त्यातून ज्या टीमचा पराभव होईल ती टीम रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमामध्ये जे विजयी होतील त्यांच्याबरोबर होणार आहे. तर elimanator सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. त्या टीममध्ये ज्या टीमचा पराभव होईल ती टीम IPLमधून बाहेर होणार आहे आणि त्या मॅच म्हणजे जो संघ विजयी होईल तो संघ क्वालिफाय 1मधून जे संघ पराभूत होऊन आलेला आहे त्यांच्यासोबत त्यांचा सामना होणार आहे. तर क्वालिफाय 1मध्ये कोणती टीम जिंकेल, इलिमिनेटरमध्ये कोणती टीम जिंकेल? तर कोलकाता नाईट रायडर्सनी यावर्षी जबरदस्त कामगिरी केली आहे आणि ते पहिल्या स्थानी आहेत. तर हैदराबादचे Travis Head, Abhishek Sharma, Heinrich Klaasen, Aiden Markram हे चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. हैदराबादने यावर्षी 200चा टप्पा 5-6 वेळा गाठला आहे, 250चा टप्पा बराच वेळा गाठला आहे आणि 300चा टप्पासुद्धा ते गाठता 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 राहिले आहेत. तर ते जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत आणि ते यावर्षी IPLची दावेदारी पॅट कमिन्स देतो आहे. कोलकाता नाईट रायडर्सचा गौतम गंभीर मेंटोर झाल्यापासून त्यांची टीम चांगल्या फॉर्ममध्ये आहे. राजस्थान रॉयल्स थोडी गडबड खेळत आहे. जॉस बटलर त्यांचा गेला आहे, ते गडबड खेळत आहेत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी पहिले 6 सामने हरून सुद्धा प्लेऑफ गाठले आहे. ते एक महिना मॅच जिंकले नसून सुद्धा ते प्लेऑफ त्यांनी गाठले आहे. तर त्यांच्यासोबत नशीब आहे आणि त्यांच्यासोबत फॉर्म आहे. तर कोणती टीम फायनल जिंकेल, आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.